स्वामी भक्तांनो, नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. नवीन वर्षाची सुरुवात ही सोमवारी होत आहे आणि सोमवार हा भोलेनाथाचा वार आहे. नवीन वर्षात भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी आपण उपाय करणार आहोत. या अगोदर तुम्ही बरेच भोलेनाथाचे उपाय केलेले असतील, पण हा उपाय केला नसेल. हा जो उपाय आहे तो तात्काळ फळ देणारा उपाय आहे. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या जीवनात सुखदुःखाचे येणे सुरू असते. असा कोणताच व्यक्ती नाही फक्त तो दुःखी आहे किंवा सुखी आहे. ज्यावेळी मनुष्य दुःखात असतो त्यावेळी तो अनेक तऱ्हेचे उपाय करतो किंवा सेवा करतो, कारण त्या संकटातून त्यांना बाहेर पडायचे असते. बराच वेळा खूप प्रयत्न करूनही त्याला यश येत नाही. मनुष्याकडे एक शेवटचा मार्ग उरतो आणि तो म्हणजे भगवंताच्या चरणाशी जाणे. दररोज लाखो लोक आपल्या दुःखाचे निवारण करण्याकरता भगवान महादेवाच्या चरणी जातात. देवाचे देव महादेव हे भक्ताच्या दुःखाचे निवारण करतात. महादेव यांना भोलेनाथही म्हटले जाते, कारण जर एखाद्या भक्ताने पूर्ण श्रद्धेने त्यांना मदतीची हाक मारली तर ते त्यांच्या मदतीसाठी त्वरित उभे राहतात. तात्काळ ते भक्तासाठी धावून येतात. याआधी देखील आपण महादेवाची आराधना केली असेल, मात्र आजचा उपाय हा विशेष आहे. यामुळे आपल्या सर्व दुःखाचे निवारण होणार आहे. हा उपाय करण्याकरता सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठावे व स्नान करून घ्या आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचे जर वस्त्र तुमच्याकडे असेल तर ते परिधान करून पूजेसाठी तयार व्हा. आपल्याला हा उपाय घरीच करायचा आहे. तुमच्या घरी महादेवाचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. महादेवाच्या फोटोसमोर 2 तुपाचे दिवे लावावे आणि त्यानंतर लाल रंगाचे कापड त्यासमोर ठेवावे. या कापडावर आपल्याला 7 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग घेत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की लवंग अखंड असली पाहिजे, ती कोणत्याही बाजूने तुटलेली किंवा अर्धी नसावी. लाल रंगाच्या कापडावर 7 खारीक, 7 पूजेची सुपारी, तीही लाल रंगाचीच घ्या आणि त्यानंतर एक नारळ घ्या. हे सर्व आपल्याला लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहे आणि त्यानंतर महादेवाची पूजा करून नंतर कपड्यावर ठेवलेल्या प्रत्येक वस्तूची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजेसाठी हळद, कुंकू, तांदूळ आणि जर पांढरे फूल उपलब्ध असेल तर पांढरे फूल घ्या.
आणि त्यानंतर महादेवाची आरती करावी. आरती झाल्यानंतर सर्वप्रथम महादेवांना आरती द्यावी. त्यानंतर लाल कपड्यावर असलेल्या सर्व वस्तूंना आरती द्यावी. नंतर तेथील 7 लवंगा हातात घेऊन एक मूठ तयार करावी आणि खालील मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा 7 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र सर्वांनाच माहीत आहे. यानंतर आपल्याला असलेल्या सर्व समस्या म्हणजे तुम्हाला ज्याही काही समस्या आहेत त्या सर्व समस्या भोलेनाथाच्या समोर सांगाव्यात आणि त्यानंतर 7 लवंगामधून एक लवंग आपल्याला तोंडात टाकायची आहे आणि ती खायची आहे. उर्वरित 6 लवंग एक एक सोमवारी आपण खात जायची आहे. अशा प्रकारे आपले 7 सोमवार पूर्ण होतील. लवंग खाण्याआधी आपल्याला महादेवाचे ध्यान करायचे आहे आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या महादेवांना सांगायच्या आणि त्यानंतर एक लवंग तोंडात टाकायची. असे आपल्याला 7 सोमवारपर्यंत करायचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही उपवासही करू शकता, पण उपवास धरूनच हा उपाय करावा असे काही नाही. न उपवास करताही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त या दिवशी नॉनव्हेज खाणे पूर्ण टाळावे. त्यानंतर त्या लाल कपड्यावर ठेवलेल्या वस्तू सर्व आपण महादेवाच्या मंदिरात नेऊन ठेवायच्या आहेत. हा उपाय नक्कीच करा, कारण हा उपाय खूपच प्रभावशाली आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या सोमवारीच अनुभव नक्की येईल. भोलेनाथ भक्ताच्या मदतीला तात्काळ धावून येतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.